नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्रियंका पाटील आणि TechTadka 24x7वर आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. तर Venture Capital firm Andreessen Horowitz म्हणजे a16z बद्दल काही लोकल मीडिया रिपोर्ट्समध्ये बातम्या पसरल्या होत्या की ते भारतात, खास करून Bengaluru त स्वतःचं ऑफिस उघडणार आहेत. इतकंच नाही तर India साठी लोकल पार्टनर पण हायर करत आहेत असंही म्हटलं जात होतं. म्हणजे एकंदरीत एक मोठी तयारी वाटत होती, बरोबर? पण इथेच खरी गंमत आहे. <laughs> a16zचे एक जनरल पार्टनर Anish Acharya, जे स्वतः यूएसमध्ये आहेत, त्यांनी मात्र या सगळ्या बातम्यांना पूर्णपणे Fake News, entirely fake news असं म्हणून फेटाळून लावलंय. त्यांनी एक्स म्हणजे ट्विटरवर स्पष्टपणे म्हटलंय की, मला भारत आणि तिथले फाउंडर्स खूप आवडतात, पण ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. भार आहे. आणि A16च्या स्पोक्सपर्सनने पण या स्टेटमेंटला कन्फर्म केलंय. आता विचार करा, ही बातमी अशी का आली? खरं तर a16z सध्या थोडा आपला आंतरराष्ट्रीय प्लॅन्स कमी करत असल्याचं दिसतंय. यावर्षीच त्यांनी त्यांचं London Office बंद केलं, जे 2023मध्येच सुरू झालं होतं. त्यांचं म्हणणं आहे की स्ट्रॅटेजीमध्ये बदल झालाय आणि आता ते होम साईडला म्हणजे यूएसमध्ये जास्त लक्ष केंद्रित करतायत. पण ते आंतरराष्ट्रीय पातळीत पैसे गुंतवणं बंद करणार नाहीत. ते रिमोट टीम्स आणि लोकल नेटवर्क्समधून करत राहतील. भारतात a16zचा खास असा फोकस आजवर दिसला नाहीये, ॲक्सेल किंवा लाईटस्पीडसारख्या इतर यूएस फर्म्सप्रमाणे. त्यांची फक्त एक मोठी गुंतवणूक म्हणजे 2021मध्ये क्रिप्टो एक्सचेंज CoinSwitchमध्ये. त्यानंतर त्यांनी मोठी गुंतवणूक भारतात केलेली नाहीये. तर काय वाटतं तुम्हाला A16च्या या डिनायलबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. TechTadka 24 ताससाठी मी प्रियंका पाटील. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. जिनचिन.